नमस्कार, Aarohi Creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण छान असं मोरपंखाचं एक मंगळसूत्र बनवतोय. तर येथे बघा, दोन मी राऊंड शेपचे मंगळसूत्रासाठी कुंदन घेतलेले आहेत आणि एक ड्रॉप शेपचा घेतलेला आहे. ड्रॉप शेपचा आहे तो थोडासा मोठा आहे आणि जे राऊंड आहेत मोरपंखाचे कुंदन ते थोडेसे छोटे आहेत. तर त्याच्यानंतर 0 mmचे गोल्डनचे मणी आणि हे जे मोती आहेत तर हे ड्रॉप शेपचे 4 mmचे मोती आहेत. तर हे ड्रॉप शेपचे मोती आपण वापरून आपलं छान असं मंगळसूत्र आपण तयार करणार आहोत. आणि ते 0.3 गेजची तार आहे. हे बघा, ही तार कशी काढायची, तर ही तार घेते मी आणि नंतर आपण पॅक करताना ती तार जे तिथे वेज असतं तर ते वेजामधूनच काढून आपल्याला ते कट करायचं आहे. हे बघा, नसेल तर मग ते सुटत जातं, परत गुंता होत जातो त्याचा. त्याच्यामुळे आपण जसं विकत आणताना असते जशी तार तर तशीच ठेवायची आहे. जे ते आहे तर ते व्यवस्थित तिथं फिक्स केलं ना म्हणजे ते निसटत नाही, तारचा बंडल जो असतो तर तो. आणि आता ही येथे मी तार घेतलेली, ही जवळपास एक 20 सेंटीमीटर एवढी आहे आणि त्याच्यामध्ये हा ड्रॉप शेपचा एक मोती टाकून घेते आणि तो एकदम शेवटच्या टोकापर्यंत न्यायचा आणि थोडीशी जागा सोडायची, अर्धा 1 इंच एवढी आपल्याला तार सोडायची आहे पलीकडच्या टोकाला. आणि त्याच्यानंतर आता वरती एक गोल्डनचा मोती, सॉरी गोल्डनचा मणी टाकून घेतलेला आहे 0 mmचा. हे बघा, तार सोडलेली आहे तर थोडीशी मी 1 इंच एवढी पलीकडे सोडलेली आहे आणि फक्त ड्रॉप शेपच्या मोतीमधून वरती खाली अशी तार काढलेली आहे. गोल्डनचा मणी वरती सोडलेला आहे. हे बघा, तेवढी तार मी अर्धा ते 1 इंच शेवटी सोडलेली आहे आणि व्यवस्थित फिटिंग करून घेतलेली आहे. तर इथे पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, मी जशी प्रोसेस करते तर अगदी तशीच प्रोसेस तुम्ही देखील करा. तर इथे बघा, जसा आपण मगा मोती टाकला होता तर अगदी तसाच मोती टाकायचा आहे आणि मोतीला मोती एकदम व्यवस्थित चिटकून घ्यायचे. म्हणजे काय होईल की आपला मध्ये गॅप राहणार नाही. मध्ये जर गॅप राहिला तर ते कसं आपलं जे फूल आहे तर ते लेयर जास्त दिसणार नाही, तर ते फुलच्या पाकळ्या ज्या आहेत तर ते लांब वाटणार, मोती लांब वाटणार. त्याच्यामुळे व्यवस्थित जवळजवळ घेऊन आपल्याला मणी बांधून घ्यायचे आहेत. जसे आपण हे दोन मोती टाकले तर तसेच आता आपल्याला आणखी मोती टाकून घ्यायचे आहेत. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तर अगदी तसंच करा. तर हे मंगळसूत्र खूप छान आहे, वेगळं युनिक आहे. जे आपण मंगळसूत्र आत्तापर्यंत बघितले तर ते पारिजातकचे बघितले होते, त्याच्यानंतर दुसरे आणखी चंद्राचं बघितलं होतं आणि हे जे मोरपंखाचं आहे तर ते वेगळी डिझाईन आहे. तर तुम्ही नक्की बनवा. आणि मोरपंखाचा आपण चोकर देखील याच्यावरचं अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तर तो देखील बघा.
आणि मोरपंखाचे कानातले कालच अपलोड केलेत. तर भरपूर असे आपण व्हरायटीज अपलोड करत आहोत, म्हणजे कसं आपलं पूर्ण सेट होऊन जातो. ज्या ताई हे बघून बनवतात तर त्यांच्यासाठी हे छान आहे. जे आपण चोकर बनवला, त्याच्यानंतर कानातले बनवले आणि आता हे मंगळसूत्र, म्हणजे पूर्ण सेट तयार झाला. तर हे बघा गळ्यातलं हे जे आहे तर ते खूप सुंदर दिसणार आहे आणि एकदम युनिक नवीन आता सध्या ट्रेंडिंगला आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बनवा. हे बघा 4 मोती मी टाकून घेतलेत आणि 4 मोतीच या आपला जो कुंदन आहे मोरपंखाचा तर त्या कुंदनला पॅक करून घेते, कारण आपण 4 थोडेसे कमी वाटले त्याच्यामुळे मी आता आणखी 2 ॲड केले त्याच्यात आणि 6 टोटल मोती टाकून घेतलेत आणि आपला जो कुंदन आहे तर त्याला पॅक करते. बघा आपल्याला मध्ये ड्रॉप शेपचा कुंदन टाकायचा आहे आणि दोन्हीकडे दोन आपल्याला राऊंडवाले कुंदन टाकायचे आहेत. तर त्याच्यामुळे या पद्धतीने बघा मी कसं टाकून घेतलेलं, थोडासा जागा कुंदनची सोडलेलं आहे कारण तिथं आपलं ड्रॉप शेपचा कुंदन येणार आहे, त्याच्यामुळे येथे हे 6 मोती टाकून घेतलेत आणि ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. आपला जो मोरपंखाचा कुंदन आहे तर त्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला दिसत असेल प्रत्येक जे त्याचं वेज असतं तर त्याच्यामधून घेऊन मी पॅक करते. व्यवस्थित फिटिंग जर असेल तर आपल्या ज्वेलरीला काहीच अडचण येत नाही त्याच्यामुळे. आणि हे येथे बघा आता प्रत्येक मोती हा बांधून घेते. मोती कसं बांधायचं तुम्ही बघू शकता, प्रत्येक मोती आपल्याला असा बांधून घ्यायचा आहे, एकदम फिटिंगमध्ये बांधायचा आहे, लूज बांधायचा नाही. एकदम फिटिंगमध्ये बांधला मोती म्हणजे आपले जे मोती आहेत तर एका जागी फिक्स होतात, ते हलत नाहीत. हे बघा व्यवस्थित छान असं त्याचं येथे तुम्ही 2 वेळेस देखील मोती बांधून घेऊ शकता. जे बिगिनर्स आहेत तर ते 2 वेळेस मोती बांधून घेतले तरी चालतील, किंवा जर एकदा तुम्ही घेत असाल तर व्यवस्थित फिटिंगमध्ये घ्या. तर इथे बघा हे 2 वेळेस मी बांधून घेते. आता ते मोती हलणार नाहीत जाग्यावरून. आणि अशा पद्धतीने हे आपलं एक फ्लावर तयार झालेलं आहे. आणि जी एक्स्ट्राची त्याची तार आहे तर ती तार मी कट करत नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरं देखील फ्लावर बनवून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही मी अर्ध फ्लावर बनवून घेतले आणि आता हे जो मधला आहे तर तो मधला बनवून घ्यायचा आहे. त्याच्या साईडला देखील आपल्याला असंच बनवून घ्यायचे आहेत मोती आणि वरती मणी व्यवस्थित पूर्ण राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा येथे तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात आधी फक्त मी मोती आणि गोल्डनचे मणी व्यवस्थित करून घेतले आणि त्याला आता आपण हे कुंदन अटॅच करणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित कुंदनला बसतील एवढे मोती करायचे. येथे एक्स्ट्रा झाले 2 मोती तर ते काढून घेते. ते 2 मोती काढून घेतले आणि त्याच्यानंतर आपल्याला हे कुंदन पॅक करून घ्यायचं आहे येथे.
पॅक करण्याची पद्धत बघा, येथे कशा पद्धतीने पॅक करते. आपल्याला ते जवळपास 5 ठिकाणी पॅक करावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला मोती बांधून घ्यावं लागतील. जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तर त्या पद्धतीने तुम्ही करा. ही खूप सोपी पद्धत आहे बनवायची. येथे बघा, येथे असा गुंता होता तर तो गुंता काढायचा आणि मगच पुढे जायचं. गुंता ठेवून कधीच पुढे जायचं नाही, त्याच्यामुळे ज्वेलरीला फिनिशिंग येणार नाही आणि तार देखील पलीकडे खेचली तरी फिटिंगमध्ये बसणार नाही. त्याच्यामुळे गुंता काढायचा आणि मगच पुढे जायचं. तर आपण भरपूर भरपूर असे हँडमेड ज्वेलरीज व्हिडिओ बनवतो आणि हँडमेड ज्वेलरी आपण स्वतः बनवून सेल देखील करतो. तर नक्कीच तुम्हाला जर हे मंगळसूत्र पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता 9623922836 या नंबरवरती आणि हा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते. तर नक्कीच माझी अपेक्षा आहे की तुम्हाला आवडेल हे. तर हे मी पॅक करून घेतलं. त्याच्यानंतर आता प्रत्येक मोती बांधून घेते मी. आणि हे बनवताना आपल्याला तार एक्स्ट्रा घ्यायची आहे, जवळपास 40 सेंटीमीटर एवढी तार घ्यायची आहे तुम्हाला. त्याच्यामुळे काय होईल, आपले मोती देखील बनवून होतील, बांधून वगैरे देखील होतील. मध्ये तार कमी पडणार नाही. मध्ये जर तार कमी पडली तर आपल्याला नंतर जॉईंट करावे लागते आणि जॉईंट तार जास्त असेल तर नंतर ते टोचायला बघते. त्याच्यामुळे अखंड एका तारेमध्ये जर ज्वेलरी झाली तर खूप छान बनते त्याच्याने. तर हे बघा, खूप सुंदर असं हे आपलं ड्रॉप शेपवालं फ्लावर तयार झालेलं आहे. बघू शकताय, खूपच मस्त दिसत आहे. आणि आता याची डिझाईन बघा कशी बनवायची आहे. तर हे आपल्याला दोन्हीकडे दोन लावून घ्यायचं आहे आणि मध्यभागी ड्रॉप शेपचा मोती कुंदन आणि साईडला राऊंडवाले दोन कुंदन. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला तार घ्यायची आहे. ही जी तार आहे तर ही 18 गेजची तार आहे. 20 गेजच्या तार थोडासा त्रास करते जायला. 18 गेजची तार घेतली तरी काही प्रॉब्लेम होत नाही, 20 गेजची घेतली तरी काही प्रॉब्लेम होत नाही. तर ही आपल्याला तार व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. ती तार कट करून घेतल्यानंतर हे ते बघा, थोडंसं आपल्याला क्रॉसमध्येच आपला जो कुंदन आहे तर तो टाकून घ्यायचा आहे क्रॉसमध्येच. आणि आता नंतर हा ड्रॉपवाला कुंदन टाकून घ्यायचा आणि नंतर जो आपण पलीकडे टाकला होता तसाच आपल्याला इथे कुंदन टाकून घ्यायचा आहे. हे बघा, या दोन्हीच्या मध्ये मी कुठलाही मोती वगैरे टाकलेला नाही. हे आपल्याला इथंच आता फिक्स करून घ्यायचं आहे आणि वरती आपल्याला तार सोडायची आहे. बघा, वरती तार सोडली आहे तर त्याला आपल्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी, जे की आपण त्याच्यामध्ये अटॅच करणार आहोत आपलं मंगळसूत्र पोत.
हे व्हिडिओमध्ये दिसत नाहीये, थोडंसं वरती गेलंय त्याच्यामुळे. हे बघा मी दाखवते त्याचं राऊंड. जी तार होती एक्स्ट्राची तर ती मी कट केली नाही, त्याला व्यवस्थित राऊंड राऊंड बनवून घेतलेले आहेत. तार जी आहे ते 18 गेजची आहे, त्याच्यामुळे राऊंड पटकन होतो. सॉरी 20 गेजची आहे, त्याच्यामुळे पटकन आपला राऊंड होतो. 18 गेजची तार असेल तर राऊंड व्हायला थोडासा त्रास करतो, कारण ती तार खूप जाड असते त्याच्यामुळे. आणि हे बघा एक्स्ट्राची जी आपली तार आहे छोटीवाली तर ती कट करून घ्यायची आहे एकदम आतमधून. आणि येथे बघू शकता तुम्ही मस्त असं हे आपलं पेंडंट तयार झालेलं आहे. तर त्याला आता आपण साखळी अटॅच करूया. येथे तुम्हाला क्रिस्टलचे 2 मणी दिसत असतील तर ते मी नंतर टाकून घेतले, थोडंसं मला कमी वाटलं त्याच्यामुळे. बघू शकताय खूप सुंदर तयार झालेलं आहे मंगळसूत्र.